नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. कर्नाटकच्या एका कॅबिनेट मिनिस्टरनी, प्रियांक खरगेनी, जे काँग्रेस के अखिल भारतीय राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, खरगे साहेब, मल्लिकार्जुन खरगे, त्यांचा मुलगा आहे प्रियांक, त्यांनी एक पत्र लिहिलं मुख्यमंत्र्याला की राष्ट्रीय स्वयंसेवक संघच्या शाखा ज्या लागतात त्या कुठल्याही सरकारी जमिनीवर, सार्वजनिक जमिनीवर किंवा सरकारी शाळेत, सरकारी अनुदानप्राप्त शाळेत, त्या मंदिरांच्या प्रांगणामध्ये जे सरकार नियंत्रित आहे अशा कुठल्याही सार्वजनिक ठिकाणी यांच्या शाखावर बंदी घाला, कारण हे समाजामध्ये जहर पसरवतात आणि युवकांच्या आणि लहान मुलांच्या मनात विष पेरतात. प्रियंक खरगेचं हे पत्र एकाएक नाही आलं. त्या अगोदर प्रियंका गांधीचं ट्विट आलं आणि त्या ट्विटमध्ये त्यांनी सांगितलं की जो प्रकार केरळमध्ये घडलेला आहे तो भयंकर आहे. या प्रकारावर, खास करून आनंदू एजीच्या आत्महत्येवर संघाने स्वतः समोर येऊन चौकशी करावी आणि स्वतःला याच्यातनं पाक साफ काढावं, कारण जो प्रकार घडलाय तो अतिशय वाईट. त्यानंतर बीजेपीचे कित्येक नेता आणि हिंदुत्वाचे तथाकथित ध्वजवाहक सगळे कर्नाटक सरकारवर ओरडायला लागले की ते आपसात भांडणं आहेत ते लपवण्यासाठी, आपलं काम करत नाही ते लपवण्यासाठी, नाकामी सरकार आहे ते लपवण्यासाठी हे केलं. मुळात या सगळ्या कारणासाठी जो बेस आहे, खाली पाया आहे, तो पाया आहे आनंदू एजीची आत्महत्या. आनंदू एजी हा केरळमधला एक युवक, 25 वर्षाचा IT professional. त्यांनी केरळच्या म्हणजे तिरुअनंतपुरमच्या थम्मनपूर, माफ करा, तिरुअनंतपुरमच्या थम्पनूर या क्षेत्रात एका लॉजमध्ये गळफास लावून घेऊन आत्महत्या केली. पण आत्महत्या करायच्या अगोदर त्यांनी इंस्टाग्रामवर एक 15 पानाचं मोठं पत्र पोस्ट केलं आणि ते पोस्ट पत्र वेळेवर लोडिंगला होतं, त्यामुळे त्याच्या आत्महत्येच्या नंतर काही मिनिटातच ते पत्र सार्वजनिक झालं. ते पत्र तिथे आल्या आल्या लोकलमध्ये जेव्हा लोकांनी ते पाहिलं तेव्हा तो हंगामा झाला. पण कुठल्याही राष्ट्रीय किंवा राष्ट्रीय चॅनलची किंवा मोठ्या न्यूजपेपरची हिंमत नाही झाली. पण इंडियन एक्सप्रेस, न्यू इंडियन एक्सप्रेसने ते पत्र छापलं आणि ते पत्र छापल्यावर त्यानंतर सुद्धा त्या बातम्या राष्ट्रीय लेवलवर कोणी घेऊ शकत नव्हत्या. मग आम्ही काल याच्यावर एक मोठी बातमी केली सकाळी 11 वाजता आणि त्यानंतर मग हळूहळू पूर्ण देशात याच्यावर चर्चा व्हायला लागली. आनंदू एजी हा IT professional, त्याचे वडील संघ शाखेत जायचे आणि त्याला लहान असण्यापासून संघाच्या शाखेत पाठवण्याला सुरू केलं. त्याचं म्हणणं आहे की माझा शेजारी, ज्याचं नाव NM एवढंच मी सांगतो, तो आता मोठा भाजपाचा नेता आहे, त्यांनी पण माझं शारीरिक शोषण केलं आणि लहानपणापासून माझं शारीरिक शोषण शाखेमध्ये होत आलं. नंतर आमचे ITC, OTC, ITC camp म्हणजे नवीन लोकांना भरती करतात त्यांचे कॅम्प असतात. OTC म्हणजे ऑफिसरला ट्रेनिंग देण्यासाठी प्रथम वर्षीय, द्वितीय वर्षीय, तृतीय वर्ग असे त्या जिथे लागतात. त्या प्रत्येक ठिकाणी कितीतरी संघाचे लोक येऊन माझं शारीरिक शोषण करून जायचं. मला त्यांचे नावही माहीत नाही. इतक्या लोकांनी माझं शारीरिक शोषण केलं आणि मग शेवटी मी शिकत राहिलो, संघाच्या शाखेत मला घरचे लोक पाठवत राहिले आणि मी मन मारून हे सगळं काम करत होतो आणि शेवटी मला मानसिक त्रास व्हायला लागला. मग ऑब्सेसिव्ह कंपल्सिव्ह डिसऑर्डर हा OCD हा प्रॉब्लेम मला सुरू झाला. त्याचं औषधं मी घ्यायला लागलो. माझ्या कामात कॉन्सन्ट्रेशन नव्हतं. पण या सगळ्या गोष्टी मी जर उद्या सांगितल्या असता लोकांना, तर लोकांचा याच्यावर विश्वासच बसला नसता. लोकांना वाटलं असतं काहीतरी हा पागल झाला म्हणून काहीतरी बोलतोय किंवा संघाचे भांडणं झाले म्हणून काहीतरी संघाला बदनाम करतोय. पण मला माहित आहे या सगळ्या गोष्टीची साक्ष म्हणजे मी स्वतः आणि माझं शरीर आहे. त्यामुळे मी आज आपल्या स्वतःचं आयुष्य संपवतोय फक्त हे सांगण्यासाठी की मी खरं बोलतोय. मरताना माणूस खोटं बोलणार नाही. त्याच्या मनात किती त्रासदी होती. तो म्हणतो की संघात जर तुमचे वडील जात असेल, तुमचा भाऊ जात असेल, तुमचा मुलगा जात असेल, तर त्याच्यापासून सुद्धा तुम्ही दूर राहा, त्याच्यापासून सुद्धा तुम्हाला धोका आहे. हे शिवाय जहर पसरवण्याचं काहीच करत नाही. आणि लहान मुलांचं शारीरिक शोषण त्यांनी मला एक सेक्स टूल म्हणून वापरला, हे शब्द आहेत त्याचे. मला स्वतःला घीण यायला लागली. हा, मी आत्महत्या केल्यावर लोक म्हणतील की काहीतरी लव्ह अफेअरमध्ये फेल झाला म्हणून, पण माझं तसं काही नव्हतं. काही लोक म्हणतील हा बँकरप्ट आहे, पण माझं भरपूर इन्व्हेस्टमेंट याच्यावर आहे, म्युच्युअल फंडमध्ये आहे, गोल्ड बॉन्ड्समध्ये आहे.
काही लोकांना वाटतं माझ्या बहिणीनी इंटरकास्ट लग्न केलं म्हणून मी आत्महत्या केली, तसंही नव्हे. माझ्या बहिणीचा चॉईस तिचा होता आणि मी माझ्या होणार जवायासोबत आणि माझ्या बहिणीसोबत फारच माझे चांगले संबंध आहे. माझी आई, माझी जवाई, माझी बहीण हेच आमचं परिवार आहे आणि त्यांचं माझ्यावर अतिशय प्रेम आहे. मी त्यांची माफी मागतो, कारण मी त्यांच्याशी धोका करतोय स्वतः आत्महत्या करून. पुढे त्यांनी सांगितलं माझ्या छोट्या मोठ्या उधाऱ्या, जसं रद्दी म्हणजे त्या पेपरवाल्याचे पैसे द्यायचे आहेत, दुधावाल्याचे पैसे द्यायचे असतात, तशा ज्या छोट्या मोठ्या असतात ज्या महिन्याला महिन्या देतो, ते सुद्धा आपण बुडवायचे नाही. मी गेल्यानंतर माझे म्युच्युअल फंड वगैरे भरपूर पैसा आहे, त्यातले त्या सगळ्या लोकांच्या उधाऱ्या चुकवायच्या. पण केरळमध्ये याच्या अगोदर सुद्धा राघवजी म्हणून एक फायनान्स मिनिस्टर होते मध्य प्रदेशमध्ये, त्यांचे व्हिडिओ आणि फोटोग्राफ्स मार्केटमध्ये आले. ते लहान लहान मुलांसोबत कसं ते शोषण करत होते. पहिले फक्त हे कानावर गोष्टी यायच्या, तर कितीतरी वेळा विश्वास बसायचा नाही. पण तो म्हणतो की माझ्यासारख्या असंख्य लहान मुलांचा माझ्यासोबतच शारीरिक शोषण होत होतं. तेव्हा हे संघाचे कॅम्प हे अय्याशीचे अड्डे तर नाहीत ना? संघ काय हेच करतो का? पंतप्रधानांनी लाल किल्ल्यावरनं संघाबद्दल किती चांगले चांगले शब्द वापरले. या देशाने संघाबद्दल एक नाणं जाहीर केलं, एक पोस्टर स्टॅम्प काढला. त्या संघाच्या गतिविधी म्हणजे हे आहेत का? आणि एका माणसाला, एका 25 वर्षाच्या युवकाला आपलं आयुष्य द्यावं लागतं, तो आत्महत्या करतो फक्त हे सांगण्यासाठी की संघात काय घाणेरडं काम चाललं. आणि त्याला विश्वास आहे की सध्या जे देशात चालू आहे त्यात त्यांनी जर ओपनली सांगितलं असतं त्याचं कोणीही ऐकलं नसतं. पण त्याला विश्वास होता मेल्यानंतर माझी दखल घेईल. पण कोण दखल घेणार? मेल्यावर सुद्धा सगळे चुपचाप चर्चा करत होते, पण कोणी बोलायला तयार नव्हतं. इंडियन एक्सप्रेसने हिंमत केली, ते पूर्ण पत्र छापलं. आणि मग सकाळ सकाळी ते पत्र जेव्हा, ते वर्तमानपत्राचं कटिंग जेव्हा माझ्याकडे आलं तेव्हा लगेच 11 वाजता आम्ही त्याच्यावर शो केला. आणि आज सगळेच विरोधी पक्ष म्हणतात की हे काय चालू आहे संघात? संघ सांस्कृतिक ऑर्गनायझेशन आहे, संघ सर्व ठीक आहे. मग आता मला कळतं की जे लोक भाजपामध्ये चांगल्या पोझिशनवर आहेत, एकेकाळी ते संघाच्या शाखेत जायचे, ते जेव्हा व्यक्तिगत चर्चेमध्ये संघाला शिव्या का घालतात?
कधी त्यांची कुंठा तर नाही ना मनातली की त्यांचं सुद्धा लहानपणी संघाने शोषण केलं असावं, म्हणून संघाच्या बद्दल इतकी कटुता त्यांच्या मनात आहे. एकूण संघाचा हा विद्रूप चेहरा जेव्हा आनंदू एजीच्या पत्राने बाहेर आला, त्यानंतर आता पुन्हा देशात म्हणजे आज खास करून सकाळपासून सगळीकडे हलचल आहे. भाजपावाले कर्नाटक सरकारवर तुटून पडले की कर्नाटकमध्ये काँग्रेस चांगलं काम करत नाही, काही सांगण्यासाठी नाही, ते आपल्या त्यांचे आपसात खूप भांडणं आहे, ते सगळं लपवण्यासाठी संघावर बॅन करतात. पण आनंदू एजीच्या पत्रावर कोणीही चर्चा करायला तयार नाही, ना भाजपाचा माणूस ना संघाचा माणूस. काय बहुतेक त्यांनाही माहित होतं का की संघात काय चालतंय? हा प्रश्न मी तुमच्या समोर सोडून जातो. आज रोखठोकमध्ये एवढंच. पुन्हा येतो काही विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार. पाहत रहा Rashtra Maharashtra.